लग्न कार्यात जसा सनईचा सूर महत्वाचा, तसा पाहुण्यांच्या स्वागतासाठी दारी रांगोळी महत्वाची. मग ती सप्तपदी असो वा स्वागत उत्सव किंवा भिंतीवरील वधूवरांची नावे असो किंवा असो वधूवरांचे छायाचित्र, सर्व प्रकारच्या रांगोळी कामासाठी एक वेळ अवश्य संपर्क साधा. विश्वविक्रमी रांगोळीकार, चित्रकार व आदर्श कला शिक्षक श्री अशोक बाबर सर, इस्लामपूर. Mobile number 8329561698. आपण पाहत आहात सत्याची बाजू मांडणारं हक्काचं न्यूज चॅनल M24 तास. मिरज तालुक्यातील म्हैसाळ येथे प्रतिबंधित पान मसाला गुटख्यावर मिरज ग्रामीण पोलिसांची मोठी कारवाई. मिनी टेम्पोसह 21,25,000 रुपयांचा अवैध गुटखा पान मसाला जप्त. मिरज तालुक्यातील म्हैसाळ येथे प्रतिबंधित पान मसाला गुटख्यावर मिरज ग्रामीण पोलिसांनी मोठी कारवाई करत एकाला अटक केली आहे. त्याच्याकडून एक चारचाकी मिनी टेम्पोसह 21,25,000 रुपयांचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला आहे. चिदानंद चंद्रशेखर नेसर्गी, वय 48, राहणार कुडची, जिल्हा रायबाग, कर्नाटक असे अटक केलेल्या व्यक्तीचे नाव आहे. मिरज ग्रामीण पोलिसांनी तालुक्यातील बेकायदेशीर आणि प्रतिबंधित गुटख्यावर मोठी कारवाई केली आहे. याबाबत अधिक माहिती अशी की गुटखा, सुगंधित तंबाखू तस्करी, साठा, विक्री, अवैध वाहतूक व वितरण करणाऱ्या व्यक्तींविरोधात कारवाई करण्याच्या सूचना वरिष्ठांकडून मिरज ग्रामीण पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक अजित सिद आणि त्यांच्या पथकाला देण्यात आल्या होत्या. त्यानुसार मिरज ग्रामीण पोलिसांच्या गुन्हे प्रकटीकरण शाखेला मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार कर्नाटकातून महाराष्ट्र राज्यात म्हैसाळ येथे अवैध गुटखा पान मसाल्याची वाहतूक होत असल्याची माहिती मिळाली. मिरज ग्रामीण पोलिसांनी सापळा रचत एक अशोक लेलंड बडा दोस्त मिनी टेम्पोला ताब्यात घेतले. त्यात अवैध आणि प्रतिबंधित गुटखा व पान मसाला आढळून आला. पोलिसांनी सदरचा टेम्पो आणि आतील मुद्देमाल असा एकूण 21,25,000 रुपये किमतीचा मुद्देमाल ताब्यात घेतला आहे. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अप्पर पोलीस अधीक्षक रितू खोकर, उपविभागीय पोलीस अधिकारी प्रणील गिल्डा यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक अजित सिद, उपनिरीक्षक अझर मुलानी, पांडुरंग मुंडे, हेमंत ओमासे, शशिकांत जाधव, रावसाहेब सुतार, विकास भोसले, वसंत सुतार यांनी केली आहे. सदरची कारवाई बुधवारी दुपारी 3 वाजण्याच्या सुमारास करण्यात आली आहे.